Baramati लोकसभा साठीची वसंत मोरे आणि शरद पवार यांची भेट झाल्याचं कळतंय. Baramati लोकसभेसाठी आता पवार वसंत मोरे यांची मदत घेणार का याकडे लक्ष आहे. Baramati लोकसभेसाठी शरद पवार मनसे नेत्यांची मदत घेणार का अशा प्रकारची राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू आहे. मनसेचे नेते वसंत मोरे शरद पवारांच्या भेटीला पोहोचले आणि सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. पुण्यामध्ये निसर्ग कार्यालयामध्ये सध्या शरद पवार Baramati लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभांचा आढावा घेतात आणि त्यापूर्वी वसंत मोरे या ठिकाणी भेटीसाठी पोहोचले. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड या संपूर्ण घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया सागरकडे. सागर, निश्चितच राजकीय वर्तुळात चर्चा व्हावी अशीच ही घटना आहे. वसंत मोरे आणि शरद पवारांची भेट, काय नेमकं भेटीचं कारण होतं?
शरद पवारांनी Baramati लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा आज सकाळपासून सुरू केलेला आहे. एक एक मतदारसंघातील हा आढावा बैठक सुरू आहे आणि जर आपण पाहिलं तर Baramati मतदारसंघामध्ये पुरंदर हाही एक मतदारसंघ आहे आणि वसंत मोरे कात्रज या साईडला त्यांचा वॉर्ड आहे आणि त्यातून एकंदरीतच वसंत मोरे हे लोकसभेच्या साठी मनसेकडून निवडणूक लढवणार अशी चर्चाही सुरू होती. मात्र या सर्व पार्श्वभूमीवरती दोन गट राष्ट्रवादी दोन झाल्यानंतर वसंत मोरेंनी आज या ठिकाणी आढावा बैठक सुरू असताना शरद पवारांची भेट घेतलेली आणि एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा हा लढत होणार असली तरी वसंत मोरे नेमकं या भेटी आज जी भेट दिली त्या भेटीमागचं कारण आणि एक चित्र एक वेगळं स्पष्ट करून गेलेले आहे. त्यामागचं कारण जरी असलं लोकसभा निवडणुकीचं तरी नेमकं सुप्रिया सुळेंना खरंच पाठिंबा देतात की वैयक्तिकरित्या येऊन भेटून गेलेत हे मात्र अजून समजू शकलेलं नाहीये.
ठीक
मात्र या भेटीने नक्कीच एक वेगळं चित्र आज निसर्ग मंगल कार्यालयात पाहायला मिळालं.
ठीक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी सागर. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.